नमो बुद्धाय, जय भीम. कशा तुम्ही सगळे? मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग, नवीन ब्लॉग सुरू केला. आजचा विषय असा आहे की विदर्भातलं रुटीन कसं असतं बाबा, म्हणजे कसं शहरात कसं स्वयंपाक भाजी झाल्यानंतर ते त्यांचं रुटीन दाखवतात ते असं तसं वगैरे, तर तसलं गावात होत नाही. म्हणजे त्याच्या इकडची जी क्लिनिंग असते, काही धुण्या भांड्याची प्रक्रिया असते, ते तशी गावात होत नाही. म्हणजे गावातली कशी जरा वेगळ्या प्रकारची असते, असते तेच पण जरा वेगळ्या प्रकारची असते. तर आशूजवळ बसेल आहे, त्याचा आवाज तुम्हाला इथं थोडंसं डिस्टर्ब होईल, तर तुम्ही प्लीज समजून घ्या, कारण त्याला सोडून मला रेकॉर्डिंग करता येत नाही, तर प्लीज तेवढं समजून घ्या. तर आशूजवळच आहे बसेल, त्याला गुतवलं त्याच्यात कायच्यात तर तो गुतला, तो खेळू राहिला चांगला. तर कसं स्वयंपाक झाला होता, म्हणजे गावात कसं 9, 9:30, 10पर्यंत स्वयंपाक भाजी सगळं आटपून जाते, कारण गावातले लोकं कसं सकाळीच कामाला जातात, वावरात जातात आणि वावरातून आल्यानंतर त्यांना जेवायला करतात, कारण ते सकाळी नाश्ता पाण्याचं काही घेऊन जात नाहीत, तसेच जातात चहा वगैरे घेऊन, आणि तिकडून आल्यानंतर मग ते फ्रेश होऊन डायरेक्ट जेवण करतात. तर मग त्याच्यानं स्वयंपाकाची तयारी लवकरच करावं लागते, लवकर स्वयंपाक बनवून ठेवावं लागते. तर 9 वाजले होते, 9 वाजताच्या टायमापर्यंत मला सगळं झालं होतं. 9:30 वाजेपर्यंत सगळी क्लिनिंग झाली होती, म्हणजे काही झाडून बिडून स्वयंपाक रूमची सगळी क्लीन करून झालं होतं, सगळे भांडे बाहेर आणले होते. आणि हे म्हणजे गावात कसं, म्हणजे शहरात कसं एक ठराविक जागा असते, बेसिंग असते, बेसिंगमध्ये बाबा कपडे धुतलं, सॉरी बेसिंगमध्ये भांडे घासल्या जातात आणि कपडे कसं वेगळ्या साईडनं बाथरूममध्ये किंवा वर स्लॅब म्हणजे जिन्यावर जाऊन माडीवर जाऊन तिथं काहीतरी कपडे धुतल्या जातात, असं काही असते. पण गावात तसं नाही आहे. गावात कसं असते, एक ठराविक जागा केली जाते. आपलं जे अंगण आहे, म्हणजे प्रत्येक घराच्या समोर असं अंगण असते, त्या अंगणात अशी ठराविक जागा एक केलेली असते की जेणेकरून इथं भांडे घासायचे, इथं कपडे धुवायचे, इथं पाण्याचे भदाडं भरून ठेवायचे. आता शहरात कसं असते की बोरिंगचं पाणी असते, त्यांच्या मोठ्या मोठ्या टाक्या असतात, ते टाक्यांना डायरेक्ट नळात पाणी येते, नळात मग ते तिथून ते पाण्याचा वापर करतात. पण गावात तसं नसते. गावात कसं असतं की पाणी दुसऱ्याच्या घरून घ्या, नाहीतर मग हापशीहून आणा, नाहीतर नळाहून आणा, असं काहीतरी प्रक्रिया असते. आता गावातल्या बाया कसं कोणी घरी कपडे धुते तर कोणी नदीवर जाते कपडे धुवायला. हे एक एरिया बनवला होता म्या कपडे धुवायसाठी स्पेशल, कारण कपडे धुवायला मला लग्न होऊन आली होती तेव्हा कपडे धुवायला मला फक्त जागा नव्हती, म्हणजे थोडीशीच जागा होती, एक गोटाच होता, त्या गोट्यावर मला कपडे धुता येत जात नाही असंच होतं. पण ते मग ते बदलून मी हे एक एरिया केला पूर्ण. इथं कसं डस्टिंगचं सामान होतं सगळं ठेवेल, तर ते सगळं उचलून घेतलं म्या, उचलून घेतलं. आणखीन हे दोन रूम बांधल्या होत्या, तर याच्याच काही सामान होतं ठेवेल, ईट गिट्टी काहीतरी रेती गिती ठेवेल होती इथं. म्हणजे सगळं काढून मी तिथं याचं केलं, म्हणजे काही नाही का, कपडे धुवायचं आणि भांडे घासायचं तेवढं करून ठेवलं तिथं. त्या गोट्यावर कपडे धुवायचे मस्त व्यवस्थित. आणि मला पाणी भरायचं होतं, पाणी भरायचं होतं, तर मग आशूची आंघोळ राहिली होती करायची, जसं मला लास्ट टाईम मगाशी सांगितलं आंघोळ राहिली होती म्हणून. तर आंघोळ राहिली होती त्याची करायची, तर मग मला पुतणीजोड होता तो आशू, तर मग ते म्हणे काकू मी बाळाची आंघोळ करू का, तर म्हटलं कर बाई तू इच्छा आहे तर. पण तेच त्याची आंघोळ करायला बसली होती. मग तेवढ्या टायमात मी काय केलं, पाणी घ्यायचं होतं मला, मेन म्हणजे पाणी घ्यायचं होतं. तर मग पाणी घ्यायसाठी म्हणून मी जे घरचे भांडे असतात ते रिकामे करत बसली होती. म्हणजे रिकामे करणं, ते घासून ठेवणं, नंतर मग पाणी भरणं. आणखीन 2-3 दिवस ते पाणी पुरीन असं पाणी भरून ठेवावं लागते आम्हाला, कारण 2-3 दिवसात मग कसं पाणी खर्च होतेच. म्हणजे सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक असते, सडी सारवण असते, काही क्लिनिंग असते, काही फरशी पुसणं, आणखीन वेगवेगळ्या प्रकारचं पाण्याचं गरज पडते. तर त्याच्यानं मग म्हणजे कसं 3-4 दिवस पुरेन असं मला पाणी भरून ठेवावं लागते. तर मग हे काही प्यायचे भदाडं होते, म्हणजे गुंडं भरणे, बकेटा, हे कसं घासून क्लीन करून मी स्वयंपाक रूममध्ये वापस ठेवून देतो पाण्यानं भरून फुल. तर मग त्याच्यासाठी ते घासणं चालू होते. आणि ते कसं 2-3 दिवसानंतर मला भांडे घासावं लागतात, कारण त्यात पाणी असते म्हणून. ज्या दिवशी पाण्यानं भरून ठेवायचे असते त्या दिवशी मी घासून क्लीन करून ते भरून ठेवून देतो. आता आमच्या घरी पाणी भरायला जास्त काही अवेलेबल भांडे नाहीत, फक्त हे 2 कोट्या आहेत आणि काही तेलाच्या कॅना आम्ही ठेवल्या आहेत साईडले, आणि बस तेवढ्यापुरतेच आहेत, काही जास्त नाही आहे ते साईडले. आता पाणी कुठे घेऊ, कुठून घेतो असा विचार करत असन सगळे, तर आमच्या घराच्या शेजारी म्हणजे पाठीमागं घराच्या एक आहेत, त्यांच्या घरी बोर आहे. त्यांच्या घरी बोर आहे, तर ते कसे 200 रुपये महिन्यानं पाणी देतात. मग आम्ही 200 रुपये महिना त्याला देतो दर महिन्याला, आणि पाणी आमच्या घरी तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी आम्ही पाणी भरून घेत असतो. तर मग त्याच्याच घरून पाईप लावला होता, मामाजी गेले होते पाईप लावायसाठी, तर मामाजीनं पाईप लावला आणि मी इकडे भांडे घासत बसली होती. ते पाईप लावेपर्यंत मी धुणं भांडे करून घेतले होते, म्हणजे ते जे पाण्याचं काम आहे ते करून घेतलं होतं, कारण घरी जेवढं पाणी होतं त्याच्यात ते म्हणजे नाही का तेवढं पुरतं खर्च होऊन जाते म्हणून. तर मग नंतर भांडे घासणं झाले, कपडे धुवून झाले. आता टाईम गुंडं घासून घ्यायचे होते, गुंडही घासून घेणं चालू होते माले. आधी पाणी आलं होतं, पण काय होते ते एकदमच प्रेशर आल्याच्यानं नळी निघून गेली तिकडे, नळी सुटली. मग मामाजी आणखीन गेले होते लावायसाठी, तर मग नंतर पाणी चालू झालं. पाणी चालू झालं तर मग आधी असं गाळून भरावं लागते, कारण त्याच्यात शेवाळ येते. म्हणजे नेहमी पाणी असल्याच्यानं जे शेवाळ चढत असते ना, ते शेवाळ चढते. तर मग ते कसं गाळून घेतलं किंवा मग बोरिंगमधून काही कचरं येते ते असते, ते काढून घ्यावं लागते सगळं.
तर त्याच्यानं आम्ही गाळूनच घेतो, पाणी भरतो, गाळूनच भरावं लागते. तर मग हे सगळं पहिले भरून घेतलं. 3-4 म्हणजे प्याचंही पाणी बी जास्त भरता येत नाही आम्हाला, कारण एवढे भांडे अवेलेबल नाहीत. 4 गुंड आहेत, 2 भरणे आहेत आणि 4 बकेट आहेत, एक कोटी आहे आणि ही इथं माठ आहे तेवढा आणि बारकी कोटी आहे तेवढं, आणि तेवढं भरून घेतो. आणि उन्हाळ्यात कसं पाणी जास्त लागते, म्हणजे कोणी पाहुणा येणार जाणार असते, आपल्या घरचेही असतात. उन्हाळ्यात तसंही पाणी जास्त लागते पावसाळ्यापेक्षा, त्याच्यानं मग ते भरून ठेवावं लागते. आता आमच्या शेजारच्या 2 बाया आहेत, ते आल्या होत्या, ते त्याच्या तिकडे जाणं जीवावर आलं, तर ते म्हणे आम्हाला तुमच्याच हातून पाणी द्या. तर त्याला आमच्याच हातून मग त्याला पाणी भरणं चालू केलं होतं. त्याचं काही जास्त नव्हतं, थोडंसंच होतं, म्हणे एक एक खेपच आहे, घेऊन जाऊ द्या. तर मग ते घेऊन चालल्या होत्या. मग तेवढ्या टायमात मग मी हे गुंड भरून घेऊन गेली होती, गुंड भरून मी इथून घेऊन गेली होती. तर हे 2 बाया कशा ते नेहमीच येतात आमच्या घरी पाणीसाठी, की बा तुम्ही पाणी लावलं की द्या बा तेवढ्यापुरतं पाणी आम्हाला. तर मग ते नेहमीच येतात, तर त्याला नाही म्हणता येत नाही. कसं कोणी आलं पाणी द्या म्हणाले तर मग नाही म्हणता येत नाही, बघ ठीक आहे घेऊन जा पाणी इथूनच. तर मग ते पाणी प्याचे सगळे भांडे घरात घेऊन गेले होते मी. आणि राहिलं होते फक्त एवढ्या 2 कोट्या, म्हणजे वापरायच्या ते 2 कोट्या. 2 कोट्यातलं पाणी आम्ही वापरतो आंघोळीले, धुणं भांड्याले किंवा वॉशरूमला जायसाठी, म्हणून त्यातलं पाणी वापरतो. आणि हे जे खाली कॅन दिसतात तुम्हाला, तेलाच्या कॅना झाल्या ते सडी सारवण करायसाठी. आता मग अशी कपडे धुवून घेतले होते, धुवून घेतले आणि ते एका बकेटीत ठेवले, काहून की म्हणजे बरे पाणी भरायचं होतं प्याचं, आणि ते प्याचं पाणीचे भदाडं तिथंच ठेवले, ते गुंड हांडा भरणं तिथंच. पण नाही का मग ते साड्याचं कसं कपड्याचं पाणी त्या प्याच्या पाण्यात पडलं असतं, म्हणून ते कपडे टाकले नव्हते, तसेच धुवून ते ठेवले होते. काही नाही जास्त कपडे नव्हते, थोडेसेच होते. आशूचे काही कपडे, माले मामाजीचं एक धोतर होतं फक्त. तर तेवढे कपडे मग धुवून झाल्यानंतर तिथंच वाहू टाकले म्या. तर अशा प्रकारचे कसं दिनचर्या असते, अशा प्रकारचे कामं असतात. आणखीन एवढंच कामं नाही, तर हे झाल्यावरही आमच्या मागं लय कामं असतात. कसं गाव आहे म्हटल्यावर बसता येत नाही, असं निष्काळजीपणानं बसता येत नाही, कारण हे एवढं झाल्यावरही मला मागं आणखीन काही कामं होते. म्हणजे गहू बाहेर टाकायचे होते. गव्हात म्हणजे घरच्या वावरातलेच गहू होते, त्यात किडे पडले थोडे थोडे. तर मग पावसाळा लागायच्या अगोदर ते बाहेर करून टाकणं, ते क्लीन करणं, तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या शेअर करेन तुमच्यासोबत. आजच्या दिवशी हाच व्हिडिओ फक्त शेअर करणार आहे. हे सगळं पाणी भरून झालं होतं, भरून झालं, हे सगळं भरून ठेवलं, हे सगळं झाकण लावून घ्यायचे नंतरनी. त्याच्यावर एक काहीतरी झाकण ठेवायचं, जेणेकरून कुत्रं मांजर काही येऊन त्यात पाणी पिणार नाही. म्हणजे कुत्र्यासाठी आमच्या घरी वेगळं आहे पाणी प्यायसाठी ठेवलेलं, आणि हे कसं याच्यात आम्ही पिऊ देत नाही कुत्रे आले तर पाणी. तर अशा प्रकारची दिनचर्या असते, अशा प्रकारचे कामं असतात विदर्भातल्या, अशा काही गोष्टी असतात. आणखीन जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील, माहीत करून घ्यायच्या असतील किंवा तुम्हाला आवडत असेल तर अशा काही व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला, तर या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब एकही वाढत नाही, व्ह्यूज येत नाहीत. तुमची मदत असल्याशिवाय कसं होईल? प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ टाकला तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्याजवळ आली पाहिजे. प्रत्येकाची मदत करतात, थोडीशी गरिबाची मदत करा काहीतरी. बाय. अशा प्रकारचं असते. पण वातावरण एवढं मस्त होतं ना, एकदम मस्त होतं, ढगाळ वातावरण होतं, पण पाण्याचं नाव घेत नाही अजिबात. पाणी अजून आलं नाही, पण ढगाळ वातावरण होतं. तर त्याच्यानं ते एवढ्या याच्यात काही वाटलं नाही. पण कपडे धुवायला मी एवढा उशीर करत नाही, कपडे मला सकाळीच धुवून होतात. पण पाणी घ्यायचं होतं मला त्या दिवशी, म्हणून पहिले स्वयंपाक करून घेतला होता. नंतर मग पाणी घेतलं, कारण पाण्यासाठी जास्त टाईम लागते, अर्धा पाऊण तास किंवा एक तासही जाते त्याच्यात म्हणून. आणि कसं बाकीच्या दिवशी कसं पाणी घ्यायचं काम नसते, तर मग पहिलेच कपडे धुवून घेतो. कपडे काय अर्ध्या तासात कपडे होऊन जातात. आणि नंतरचं लुक पाहून घ्या तुम्ही. असं होतं की सगळं पाणी गिनी भरून झालं, कपडे असे व्यवस्थित वाळू टाकले होते. आशूच्या बाबाची गाडी तशीच होती, त्याच्यावर जो तळव दिसते ना तुम्हाला, ते गहू वाहू घालायसाठी म्हणून त्याच्यावर ठेवला होता मी अंदरून आणून. तर अशा प्रकारचं असते. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.